समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. विद्वत्तेचा महामेरू, विश्ववंदनीय बोधिसत्व महामानव, स्वतंत्र भारताच्या घटनेचे प्रमुख शिल्पकार, दलितांचे कैवारी, उद्धारक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राजवंत परिवार व क्रांतीसूर्य न्यूजच्या वतीने विनम्र अभिवादन. विश्ववंदनीय बोधिसत्व महामानव, स्वतंत्र भारताच्या घटनेचे प्रमुख शिल्पकार, दलितांचे कैवारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मुंबई चैत्यभूमी येथे लाखोंचा जनसागर उसळला. यावेळी भीम अनुयायांनी बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळी नतमस्तक होऊन त्यांच्या विचारांची प्रेरणा घेतली. 6 डिसेंबर 1956 विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. दलितांसह सर्व भारतीयांच्या आयुष्यातील सर्वात मोठा दुःखद दिवस, कारण या दिवशी तमाम दलित बांधव पोरके झाले. दलितांचा उद्धार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जीवाचे रान केले. दलितांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी स्वतःचा देह झिजवला. अशा या महामानवाचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांच्यावर लाखो अनुयायांच्या उपस्थितीत साश्रू नयनांनी दादर शिवाजी पार्क येथील चैत्यभूमीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या पवित्र स्थळाला अभिवादन करून त्यांचे विचार अंगीकारण्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातून लाखो भीम अनुयायी चैत्यभूमी येथे दाखल होतात. शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी देखील बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लाखो भीम अनुयायांचा जनसागर चैत्यभूमीवर उसळल्याचे दिसून आले. दादर चैत्यभूमी परिसर भीम अनुयायांनी फुलून गेला होता. हातामध्ये निळे व पंचशिलाचे झेंडे, बाबासाहेबांच्या जयघोषाच्या घोषणाने सारा परिसर दणाणून गेला होता. सर्वत्र निळे वादळ गोंगावत असल्याचे दिसून येत होते. अभिवादनासाठी येणाऱ्या भीम अनुयायांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई प्रशासनाच्या वतीने योग्य ती खबरदारी घेण्यात आली होती. अभिवादन करण्यासाठी आलेल्या भीम अनुयायांना व्यवस्थितपणे बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळी नतमस्तक होऊन अभिवादन करण्याबाबत चोख असे नियोजन करण्यात आले होते. सर्वत्र समता सैनिक दल व पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख असा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
दादर चैत्यभूमी 6 डिसेंबर या ठिकाणी हा अविरत चालू आहे. लक्षात घ्या, हा एवढा समाज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, आपल्या बापाला नतमस्तक होण्यासाठी दरवर्षी येत असतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.